नमस्कार मित्रांनो, भारताचे माजी पंतप्रधान देवेगौडा ह्यांचे नातू प्रज्वल रेवन्ना ह्यांनी जो काय कर्नाटकमध्ये जो काय प्रकार केला आहे, तुम्ही ऐक तुम्हाला ऐकून किंवा बघून हे तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. एकदम घाणेरडा प्रकार केला आहे. आणि जे जे प्रज्वल रेवन्ना म्हणजे जेड जे डी एस पक्ष पक्षाचे म्हणजे हे आहेत, ते गेल्या टर्ममध्ये ते किंवा ते आता सध्या संसदेचे सदस्य राहिले आहेत आणि ते त्यांचा जे काय प्रकार केला आहे घाणेरडा प्रकार, तो घाणेरडा प्रकार करून ते सध्या फरार झाले आहेत, जर्मनीला गेले आहेत ते निघून भारतात. तर काय प्रकार आहे मित्रांनो, तर विषय असा आहे की मित्रांनो, हे जो काय प्रज्वल रेवन्ना आहे म्हणजे की देवेगौडा यांचा नातू, जे काय भारताचे पंतप्रधान होते, माजी पंतप्रधान, त्यांचे नातू, त्यांनी कर्नाटकमधील किंवा त्यांच्या मतदारसंघातील हसना मतदारसंघातील कित्येक महिलांचे लैंगिक शोषण करून किंवा उत्पीडन करून त्यांचे व्हिडिओ तयार केले आहेत किंवा व्हिडिओ क्लिप तयार केले आहेत. तर असा काही घाणेरडा प्रकार केला आहे आणि ते दोन दिवसाखाली उघडकीस आला आहे. आणि जे काही जे जे काही प्रज्वल रेवन्ना आहेत हे जे डी एस पक्षाचे आहेत आणि जे डी एस पक्षासोबत भाजपाची युती आहे. आणि गे जे काही सव्वीस तारखेला मतदान झालं त्याच्या आधीच आपले विद्यमान पंतप्रधान हे प्रज्वल रेवन्ना यांच्या प्रचारा सभेसाठी गेले होते. एकीकडे भाजपा म्हणतं की आम्ही देशामध्ये आपली महिला म्हणजे सुरक्षित आहे सुरक्षित आहे किंवा रिस्पेक्ट केला जातो, तर मला म्हणायचं आहे कुठे गेला म्हणजे त्यांची सुरक्षितता आणि त्यांची जे काय आदर कुठे गेला मला म्हणायचं आहे. सध्या जे काय प्रकार घडला आहे म्हणजे सर्वात म्हणजे मोठा सेक्स स्कॅन्डल त्याला म्हणता येईल, असा काय प्रकार झाला आहे. देशाचे जे काही अर्थमंत्री आहेत, विद्यमान अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे का त्याच्या विरोधात आवाज उठवू शकत नाही, किंवा स्मृती इराणी हे का आवाज उठवू शकत नाही महिलांच्या विरोधामध्ये, कुठे गेल्या मला म्हणायचं आहे. विरोधा म्हणजे विरोधी पक्षातील एखादा जर सदस्य असता किंवा जर ह्या त्या सदस्याने हा असा काही प्रकार केला असता महिलांच्या विरोधामध्ये, तर भाजपाने त्याच्यावर काय ॲक्शन घेतली असती किंवा काय केले असते. पण भाजपा तसा करू शकत नाही. कारण का तर जे काय प्रज्वल रेवन्ना आहे तो भाजपाचा मित्र पक्षातला सदस्य असल्यामुळं भाजप सध्या काय बोलू शकत नाही. जर अशा देशामध्ये जर प्रकार होत असतील महिलांच्या बाबतीत तर कुठलीही जात, धर्म किंवा कुठलाही पंथ न बघता जे काही त्याने गुन्हा केला आहे त्याला शिक्षा भेटलीच पाहिजे. तर कुठंतरीच आपल्या देशामध्ये महिलांची किंवा स्त्रियांचा आदर केला जाईल किंवा त्यांचा रिस्पेक्ट केला जाईल किंवा त्यांना एक प्रकारची सुरक्षितता मिळेल. पण तसं भाजप आता सध्या करू शकत नाही. भाजपाने सध्या जे काही मित्र पक्षाने म्हणजे कर्नाटकमधील तो त्या पक्षा जे डी एस पक्षासोबत युती आहे सध्या. तर असा काही त्या प्रज्वल रेवन्नाने हजारो व्हिडिओ तयार केलेत मित्रांनो महिलांच्या बाबतीत लैंगिक शोषण करून. ते कुठं आज आजकाल कुठं उघडकीस आला आहे, तुम्ही पाहिलं असेल भरपूर टी व्हीला वगैरे भरपूर. पण सध्या कसं जे काय गोदी मीडिया आहे ते तुम्हाला असं दाखवण्याचा प्रयत्न करणार नाही, जे काय प्रकार सध्या केला आहे ते.
तर कुठलेही मला एकच म्हणणं आहे की जे काही भाजपा म्हणते सारखंच, गेल्या चार आठ दिवसाखाली आपले विद्यमान पंतप्रधान हे स्वतः म्हणले होते की जर काँग्रेस काँग्रेस जर दोन हजार चोवीसमध्ये जर सत्तेमध्ये आले तर आपल्या हिंदू महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र किंवा सोन्याची किंवा त्यांची प्रॉपर्टी घेऊन ते मुस्लिम ह्यांना देईल, वाटतील, असा काही ते प्रकार बोला बोलले होते. पण तसं काही काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये नाही किंवा जाहीरनाम्यामध्ये असा काही शब्दसुद्धा नाही, असं काही ते पंतप्रधान बोलले होते. मग मला आता म्हणायचं आहे की नरेंद्र मोदी ह्या विषयावर का बोलू शकत नाही किंवा का त्याला म्हणजे त्याच्यावर कडक कारवाई करू शकत नाहीत हे करून. सध्या शा भाजपा किंवा आपले पंतप्रधान किंवा जे काही जे डी एस पक्ष आहे, जे काही अध्यक्ष जे काय आहेत ते सध्या शांत आहेत. कर्नाटक कर्नाटकातील जे काय सध्या सरकार आहे त्यांनी एस आय टी पथक स्थापन करून चौकशी करून जे काय Prajwal Revanna आहे त्याला सध्या पक्षातून निलंबित केलं आहे. तर असा काही भाजपाचा प्रकार आहे. एकीकडे म्हणायचं आम्ही महिलांना सुरक्षितता पुरवतो पुरवतो किंवा देतो किंवा महिलांचा आदर करतो, रिस्पेक्ट करतो, आणि एकीकडे असा काही प्रकार होताना दिसतोय. त्यांचाच मित्रपक्ष आहे कर्नाटक कर्नाटकातील युती आहे त्या पक्षासोबत, आणि असा काही घाणेरडा प्रकार चालू आहे. त्याच प्रचाराला आपले पंतप्रधान गेले गेले होते. जे काही हसना मतदारसंघातील म्हणजे कर्नाटकातील हसना मतदारसंघ आहे त्या ज्यावेळेस मतदान होतं त्याच्या आधी एक दोन दिवस आधी आपले बा पंतप्रधान त्या प्रचारासाठी गेल्या गेले होते. तर मला हेच म्हणायचं आहे की तुम्ही जे काही म्हणता ना की महिला सुरक्षित सुरक्षित आहे आपली ही, मग आता कुठे गेली? तर असा एक मित्रांनो एक मोठा स्कॅन्डल आहे आणि केला आहे त्या Prajwal Revannaने, जो की भाजपाचा म्हणजे युती केली आहे त्या पक्षासोबत जे डी एसने. तर तुम्हाला परत सांगतो मित्रांनो, वेळ अजून गेलेली नाही. जर खरंच आपले संविधान वाचवायचे असेल, लोकशाही टिकवून ठेवायची असेल तर प्रत्येकाला पुढे येणं गरजेचं आहे, तरच पुढे आपल्या देशाचे संरक्षण होईल. नाहीतर वेळ गेल्यावर परत उगीच विचार करून किंवा डोक्यावर हात ठेवून काहीच उपयोग होणार नाही. गेल्या दोन दिवसाखाली बघू, तुम्ही बघितलं असेल इंदोरमध्ये काय प्रकार झाला, सुरतमध्ये काय प्रकार झाला इलेक्शना बाबतीत तुम्ही पाहिलाच असेल. तो एक सध्या ट्रेलर आहे फक्त. जर अजून हेच सांगतो, जर भाजपा जर दोन हजार चोवीसला म्हणजे येणाऱ्या ज्या लोकसभामध्ये जर पुन्हा सत्तेमध्ये आले तर इलेक्शन हा शब्द राहणार नाही, परत सांगतो तुम्हाला. त्याच्यामुळे विचार करून मतदान करा. ज्या जो सा सर्वसामान्यांचा विचार करेल, गोरगरिबांचा विचार करेल, अशाच नेत्याला तुम्ही निवडून द्या. उगाच जे काही लोकल म्हणजे स्थानिक लेवलला कुठला नेता चांगला आहे त्याचा तुम्ही विचार करा किंवा त्याला बघून तुम्ही मतदान द्या. केंद्रामध्ये कोण आहे किंवा किंवा पंतप्रधान कोण होईल किंवा कोण होणार आहे त्याकडे बघून देऊ नका. तुमच्या स्थानिक लेवलला तुमचे कोण काम करू शकतो अशाच नेत्याला निवडून द्या. तर असा एक मित्रांनो माझा व्हिडिओ होता. धन्यवाद.